Hi everyone, good morning. कसे आहात सगळे? मस्तच असाल अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आम्ही निघालेलो आहे शिवघाटेश्वर मंदिरात. हे मंदिर असं आहे की जे अज्ञात आहे, जे कोणालाही जास्त करून माहिती नाही आहे, पण ते मंदिर खूप छान आहे. चारी बाजूनी त्याच्या जंगल आहे आणि जातानासुद्धा जे आपल्याला निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळते ना, त्याने आपलं मन खूप प्रसन्न होतं. म्हणजे एवढं छान वातावरण आहे ना तिथे, सगळीकडे हिरवं हिरवंगार धबधबे वगैरे, पाऊस येतो जातो काय, म्हणजे पावसाच्या थेंबांचं शिंपडणं म्हणजे अंगावरती स्प्रे होतात, खूप भारी वाटतं. तर आम्ही आता तिथे निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता जातानासुद्धा आम्हाला खूप म्हणजे पाऊससुद्धा लागत होता. तर आत्ता तुम्हाला फक्त तुम्ही चारी बाजूने सगळीकडून व्ह्यू बघा कसा आहे, काय आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला मी मंदिरसुद्धा दाखवणार आहे. आणि असं म्हणजे थोडंफार तिथं जंगल पण आहे. तर खूप छान ते मंदिर आहे, धबधबे वगैरे आहेत. लहान मुलांनासुद्धा एन्जॉय करण्यासाठी खूप भारी आहे. म्हणजे तिथेच जाताना आपल्याला धबधबे वगैरे लागतात. जर का कोणाला मनशांतीसाठी जायचं असेल ना, तर तुम्ही तिथे नक्की जा. आणि तुम्हाला जर का आवडलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असं कोण करतं का मला हे सांगा की ज्यांची एक्झाम आहे ते सुद्धा फिरायला जाताना बुक्स वगैरे घेऊन जातात आणि जाता जाता अभ्यास करायचा आणि मग म्हणजे फिरणं पण आपण एन्जॉय करायचं. तर मला माझ्या मुलीची ना एक्झाम होती दुसऱ्या दिवशी, तरी पण आम्ही गेलो, कारण त्यांनाच फिरायचं होतं, आमच्यासाठी काही नाही. आम्ही त्यांना पाण्यात खेळायचं होतं, पाणी एन्जॉय, धबधबे एन्जॉय करायचे होते, म्हणून आम्ही गेलो. तर माझ्या मुलीने मला सांगितलं की मी मम्मी अभ्यास करते गाडीमध्ये, थोडंफार वाचते म्हणून. म्हणलं ठीक आहे चल, करत असेल तर घे. मग आम्ही गाडीमध्ये सुद्धा बुक्स घेतलं होतं आणि तिने थोडंफार अभ्यास पण गाडीमध्ये केला. आणि मग नंतर पाणी पण एन्जॉय केलं, धबधबे एन्जॉय केले, भरपूर मजा केली त्यांनीसुद्धा. तर हे तुम्ही बघा सगळीकडे किती हिरवं हिरवं आहे आणि वातावरणसुद्धा किती छान आहे, गार असं वातावरण होतं खूप सगळीकडे.
तर तुम्ही बघा सगळं संपूर्ण मी तुम्हाला व्ह्यू दाखवते. आणि आता आम्ही मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. तर आता मंदिराकडे जायचा हा मार्ग आहे. तर थोडंफार वगैरे चिखल वगैरे असणारच, की जेणेकरून तिथं माती जंगल आहे म्हटल्यावरती असणारच. तर ही इथं विहीर आहे, खूप मोठी विहीर आहे, पण त्यांनी पाणी पूर्ण म्हणजे त्याला पाणी जास्त असल्यामुळे त्यांनी ते गोल जास्त मोठा केलेला आहे. आणि तिथे विहीर आहे, त्यामुळे तिथे आतमध्ये कोणालाच जाऊन देत नाहीत ते. आणि आता आम्ही मंदिराकडे जात आहोत. तर तुम्ही आता बघा मंदिर कुठे ते. ते दगडाचं दिसतंय ना बघा, ते मंदिर आहे. आणि पूर्ण असं जंगल टाईप तिथे झाडे आहेत, सगळी उंच उंच झाडे. खूप लोक आली होती तिथे पण व्हिजिट करायला. तर आता आम्ही इथं दर्शन वगैरे घेतो. एकदम छोटंसं मंदिर आहे, पण खूप मन खूप शांत होतं तिथे. तर तुम्ही बघा किती छान मंदिर आहे तिथे. आणि हे मंदिर शक्यतो कोणाला माहिती नाही आहे. हे वानगाव मावळ पुणे इथं आहे. तर ह्याच्यानंतर इथं पुढं गेल्यानंतर ना सुद्धा एक आपल्याला नदी लागते. म्हणजे आपण काय ते नदी पार करून जात नाही, पण तिथे जवळपासच छोटीशी नदी आहे. तर व्ह्यू तुम्ही बघा, खूप छान व्ह्यू आहे आणि मंदिरसुद्धा खूप छान आहे. बरीचशी लोकं तिथे व्हिजिट करायला आली होती. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की व्हिजिट करा तिथे. आणि नदी वगैरे तुम्हाला, आणि तिथे खाण्यासाठी सुद्धा आहे, कणीस वगैरे, मॅगी वगैरे लहान मुलांसाठी तिथे भेटतं. तर तुम्ही ते घेऊ पण शकता. आणि आम्ही आता ते नदीकडे चाललेलो आहोत. तिथे खूप चिखल होता ना, म्हणून आम्ही चप्पलमध्येच सोडून दिली आणि बिना चपलीचा आम्ही चाललेलो आहे. तर आता नदी वगैरे बघा तुम्ही, किती छान नदी आहे. ही पवना नदी आहे.
आणि इथंसुद्धा आम्ही फोटो वगैरे काढले. आणि इथलं दर्शन वगैरे घेऊन झाल्यावरती आम्ही निघालो ते धबधब्यांवरती. तुम्हाला जे धबधबे दाखवले होते ते, कारण आम्ही मुलांना सांगितलं होतं की आपण पहिल्यांदा दर्शन घेऊन येऊया आणि मग इथं धबधब्यांजवळ कितीसुद्धा किती वेळ गेला तरी चालेल म्हणून. तर मग आम्ही नंतर इथं धबधब्यावरती आलो आणि तुम्ही बघू शकता आता आम्ही वरती धबधब्याजवळ चाललो. खालीच गाडी लावली होती आम्ही, वरतीसुद्धा गाडी पार्क लावायला जागा आहे, पण आम्ही खालीच गाडी लावली आणि मुलांना धबधब्यांच्या खाली सोडलं होतं बघा. पण म्हणजे हे सेफ्टी होतं मुलांसाठी हा धबधबा. काय काय धबधबे खूप रिस्की असतात, पण हा सेफ्टीवाला धबधबा होता, जेणेकरून मुलांनासुद्धा एन्जॉय करता येईल. अशा ठिकाणीच आम्ही थांबलो होतो. खूप धबधबे आम्हाला लागले जाताना, पण आम्ही इथेच थांबलो होतो. काय काय व्हिडिओ माझे म्हणजे काय काय थोडे थोडेसे व्हिडिओ ना असे व्हर्टिकलमध्ये आलेले आहेत. तर मुलांनीसुद्धा खूप एन्जॉय केलं, त्यांना पाणी खूप आवडतं, त्यामुळे त्यांच्यासाठीच आम्ही इथं आलो होतो. तर एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा इथे, खूप छान निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि मंदिरसुद्धा खूप छान आहे. तर नक्की व्हिजिट करा श्रावण महिना संपायच्या आधी. असं पण तुम्ही जाऊ शकता फिरायला जायचं असेल तर. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.